नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी तीन विधिसंघर्षित बालकांनी केलेल्या गोळीबारात आदित्य गणेश भेगडे हा तरुण जखमी झाला. त्यानंतर तात्काळ पोलिसांनी तीनही आरोपींना ताब्यात घेतले असून या संदर्भात दिनांक 25 एप्रिल रोजी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत पोलीस आयुक्त देहूरोड विभाग देविदास घेवारे यांनी दिलेली माहिती आपण पाहूयात.
तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 256, IPC 307, 506, 325 अशा पद्धतीने 24 तारखेला गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी हे आपल्या घराजवळ गाडीवर बसलेले असताना रात्री साधारण 11:30-12ची वेळ होती. त्यावेळी तीन लोकांनी येऊन गोळीबार केल्याच्या खबर पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. दरम्यान फिर्यादी यांना मायमार हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्या ठिकाणी तळेगाव पोलीस स्टेशनचे वपोनी पाटील साहेब, त्यांचे सहकारी रेवणवार, आमचे मान्य DCP Bangar साहेब, डॉक्टर शिवाजीराव पवार साहेब, मी स्वतः त्या ठिकाणी गेलो. त्यानंतर फिर्यादीकडे आम्ही चौकशी केली. फिर्यादीच्या डाव्या खांद्याच्या वरती गोळी घासून निघून गेलेली होती. फिर्यादीकडे चौकशी करता फिर्यादीने सांगितलं की तीन लोक आले होते, त्यातल्या तीन जणांपैकी एकाचं नाव त्याला माहित होतं, बाकीचे दोन जणांची नावं त्याला सांगता आली नाही आणि त्यांनी माझ्यावर हल्ला केला. हल्ला केल्यानंतर मी पळून जाऊन पळत असताना एक कार आडवी आली, कारला धडकून मी निघून गेलो. तेवढ्यात हे तिघ जण एक गोळी फायर करून माझ्यावरती निघून गेलेले आहेत, अशी त्यांनी फिर्याद दिली होती. ती फिर्याद आम्ही त्यांनी घेतली. त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या टीम्स तयार केल्या त्याच वेळेला लगेच आणि पूर्ण दिवसभर आम्ही आपल्या परिसरात, पुणे जिल्ह्यात त्या आरोपींचा शोध घेत होतो गुप्त बातमीदारामार्फत. त्यामध्ये रात्री काल आमचे पोलीस शिपाई तारू आणि पोलीस शिपाई पाटोळे यांना खबर मिळाली, तो पुणे परिसरात हे तिघजण येणार आहेत. त्याप्रमाणे एक टीम पुणे परिसरात गेली. पुणे परिसरात गेल्यानंतर बातमीदाराने सांगितलं त्याप्रमाणे हे तीन जण रस्त्याच्या कडेला चालत असताना आम्हाला दाखवले. आम्ही तिघा जणांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की तिन्ही विधी संघर्षित बालक आहेत.
त्या विधी संघर्षित बालकापैकी एकाने त्याच्यावर फायर केलेला आहे. त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन मी स्वतः त्यांच्या बरोबर गेलो. ताब्यात घेऊन या आम्ही माझ्या ऑफिसला आलो. ऑफिसला येऊन त्यांचं इंटरागेशन केलं. इंटरागेशनमध्ये असं कळलं की मागच्या नवरात्रामध्ये एकामेकांच्या बघण्यावरून त्यांचा वाद झाला होता. तक्रार वगैरे कुठेही दाखल नव्हती, परंतु हे कायमचा सिलसिला चालू होता आणि त्यामध्ये या आरोपीला भीती वाटायला लागली की आपल्याला मारणार आणि एक दोन वेळा त्यांनी त्याला शिवीगाळी वगैरे केली होती. त्याप्रमाणे त्याला राग होता त्याच्या मनात. त्यांनी काल रात्री येऊन, मी परवा दिवशी रात्री येऊन फायर केलेला आहे. सर्वात प्रथम असं आहे की हे जे आहे ते विधी संघर्षित बालक आहे. यांना समुपदेशनाची गरज आहे. त्याप्रमाणे सर्वात प्रथम आम्ही यांना समुपदेशन आम्ही सर्व स्टाफ आणि NGOs यांच्या मार्फत करणार आहोत की जेणेकरून त्यांच्यामध्ये सुधारणा होईल. यातला तिन्ही मुले साधारण 17 वर्षाचे आहेत आणि तिन्ही सध्या शिक्षण घेत नाहीत. नाईन, दोन दहावी नापास आणि एक नववी नापास आहे. आणि त्यांच्या आई वडिलांनाही आपण बोलवणार आहोत आणि त्यांनाही याच्याबाबत सूचना देणार आहोत. या गुन्ह्याचा आणि इलेक्शनचा काडी मात्र संबंध नाही. सर्वप्रथम मी म्हणजे ठामपणे सांगतो, कारण इलेक्शन अलहिदा वेगळं आहे आणि हा प्रकार आहे तो वेगळा आहे. ही मुलं लहान आहेत आणि त्यांच्या डोक्यात ही दुसरी कुठली कल्पना नाही. आणि आपण जसं म्हटलं की इलेक्शनच्या काळामध्ये प्रशासन किंवा आम्ही कशा प्रकारची पावलं उचलणार आहोत, तर आमचं रोज डेली पेट्रोलिंग चालू आहे. आमचे स्वतः अधिकारी रस्त्यावर उतरून पेट्रोलिंग करतायत, रूट मार्च होत आहेत. CRPF, SRPF यांच्या मार्फतीनं, RPF यांच्या मार्फतीनं रोज म्हणजे ज्या भागामध्ये आपण एरिया डॅमेज एरिया ज्याला म्हणू शकतो, सेन्सिटिव्ह एरिया म्हणू शकतो, त्या भागामध्ये रोजची रोज पेट्रोलिंग व ज्या ज्या वेळी शक्य आहे त्या त्यावेळी रूट मार्च घेतले जात आहेत. रोज रात्री गुन्हेगाराचे नाकाबंदी करणं, कॉम्बिंग ऑपरेशन घेणं आणि ज्यांना शक्य म्हणजे ज्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई झालेली नाही त्यांच्यावरती जास्तीत जास्त प्रतिबंधक कारवाई करून आपण इलेक्शनच्या दृष्टीनं सध्या तयारी करत आहोत. विधी संघर्षग्रस्त बालकाकडं जे हत्यार आलेलं आहे, या इसमाचं नाव कळलेलं आहे, कुठून आलंय ते, परंतु मला असं वाटतंय की मी ते सध्या बोलणार नाही, तो तपासाचा भाग आहे आणि लवकरच त्याला सुद्धा अरेस्ट होईल. काल रात्रीपासूनच आम्ही त्याच्या मागावर आहोत, लवकरच त्याला सुद्धा अरेस्ट होईल.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.